मला तर मनापासून वाटतं की ते जर काँग्रेसमध्ये आज असते तर बरं झालं असतं कदाचित. काँग्रेसचं त्यांचं आहे म्हणजे. तर शरदराव त्यावेळी कसं आहे, तरुणांचे नेते होते, म्हणजे मुळातच युथ काँग्रेसमध्ये पुढे आले. त्यानंतर ते 67 साली ते आमदार होते, 67 ते 72 आमदार, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस होते.
पण ते महाराष्ट्रापुरतेच होते तेव्हा. जरी
त्यानंतर मग पण महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे त्यांच्यावर प्रेम होतं, कारण यशवंतराव चव्हाण साहेबांचा आशीर्वाद आणि मानसपुत्र म्हणल्यास सर्वांनी प्रेम केलं आणि त्यांनी कर्तृत्व त्याचा उपयोगही केला चांगला, म्हणजे काय प्रश्न नाही.
आशीर्वाद दाखवलं होतं. खरंय,
पुढं त्यांची पक्ष त्यांनी वेगवेगळे काढले, माझं काही त्या बाबतीत त्यांचं जमलं नाही, मी त्यांच्याबरोबर गेलो नाही, पण त्यांच्याबद्दलचा आदर काय माझा कमी झाला नाही. पण मला तर मनापासून वाटतं की ते जर काँग्रेसमध्ये आज असते तर बरं झालं असतं कदाचित, काँग्रेसचं त्यांचं आहे म्हणजे. पण आता ठीक आहे, तो काही जर तरला काही त्याला हे नसतो.
अर्थ नसतो.
तर त्या काळात संजय गांधीचं नेतृत्व असं असं उभारीला आलं ना, तर त्यांची पहिली भेट मी करून दिली होती.
अच्छा
पुढं तर मी आता खरं याची वाच्यता कधी करत नाही, पण 75 साली जेव्हा शंकररावजी चव्हाण मुख्यमंत्री झाले, वसंतराव नाईक साहेबांनी राजीनामा देऊन, त्यावेळी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये शरदरावांचं नाव असावं असं असेल की नाही अशा भीतीने त्यावेळी किसनवीर स्वातंत्र्य सेनानी आबा प्रतापराव भोसले, बिलारी गुरुजी, आज प्रतापराव आत्ता वारले ते सांगायचे, प्रभाकर कुंटे, अशी बरीच मंडळी, अरे बाबा जा, तुमच्या ना तुझा मित्र आहे म्हणलं युथ काँग्रेसचा, त्याला सांग यांचं नाव असलं पाहिजे. त्यावेळी मी घेऊन गेलो होतो, त्यांची ओळखही करून दिली होती. आणि मग माझा असा दावा आहे, आता ते कोणाला पटवणार, पण त्यांच्या सहकार्यामुळे त्यांचं नाव आलं.
अच्छा अच्छा.
हां, म्हणजे आलंही असतं समजा, पण जी भीती होती ती दूर झाली आणि ते आलं त्यांचं नाव.
ती भेट तुम्ही घालून दिली त्यामुळे ते पुन्हा आले.
प्रयत्न केला म्हणजे ते आलं. आणि त्या बाबतीमध्ये आबांनी, प्रतापराव भोसल्यांनी, प्रभाकर कुंट्यांनी मला शाबासकी दिली होती, तू चांगलं काम केलं म्हणून. ठीक आहे, आता त्याची चर्चा मी कधी फारशी कधी करत नाही.
पण तेव्हा ते जेव्हा तुम्ही भेट घालून दिली संजय गांधींशी तेव्हा ते आधी राज्यमंत्री होते, नंतर कॅबिनेट झाले.
हां, नंतर कॅबिनेट झाले.
कॅबिनेट.
हां.